जामनेर नगरपरिषद निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच आज एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. काँग्रेसला मोठा धक्का बसवत माजी तालुका अध्यक्ष आणि शहरातील प्रभावी नेते म्हणून ओळखले जाणारे शंकर राजपूत उर्फ पैलवान यांनी भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला आहे.
यानंतर दीपक शंकर राजपूत उर्फ गब्बर.
हा पक्षप्रवेश स्वतः मंत्री Girish Mahajan यांच्या उपस्थितीत पार पडला. यामुळे जामनेर शहरातील भाजपची ताकद अधिक वाढणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे आणि याचा थेट फटका महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
यानंतर भगवंतदादा सोनवणे यांना विनंती करतो, त्यांनी यायचंय. भाऊनी त्यांना प्रवेश.
शंकर राजपूत आणि मंत्री Girish Mahajan यांच्यातील वैचारिक आणि राजकीय संघर्ष काही नवीन नव्हता.
यानंतर संदीप पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
वर्षानुवर्ष कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे राजपूत आज भाजपात दाखल झाल्याने शहरात राजकीय खळबळ माजली आहे.
यानंतर धीरजसिंह ठाकूर, परिवहन तालुका अध्यक्ष, देऊळगाव.
या प्रवेशामागे काही महत्त्वाची कारणे असल्याची चर्चा देखील रंगली आहे. जामनेर बायपास प्रकल्प दीर्घकाळ रखडण्यास राजपूत कारणीभूत असल्याची कुजबूज, तसेच जिल्ह्याबाहेरील वाढती गुन्हेगारी प्रकरणे या सर्व गोष्टींचा वाढता दबाव पाहता राजपूत यांनी भाजपात येण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा शहरभर सुरू आहे.
यानंतर अक्षय पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे, तालुका प्रसिद्धी प्रमुख. यानंतर
राजपूत यांच्या आगमनाने भाजपचे गणित मजबूत होऊ शकते, परंतु पक्षातील काही जुन्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला शहराध्यक्ष सुनीता व्यंकट सूर्यवंशी यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यायचंय.
अनेक वर्ष पक्षासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न मिळालेल्या संधी आता नव्या प्रवेशिकांना दिल्या जाणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
मान्य भाऊ त्यांना ताई दहा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्ष होत्या.
राजपूत यांना नेमके कोणते पद दिले जाणार याकडे सर्वांचे डोळे लागले आहेत.
त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत.
काँग्रेससाठी मजबूत आधारवड मानली जाणारी व्यक्ती भाजपात गेल्याने महाविकास आघाडीचा आत्मविश्वास डळमळीत होऊ शकतो.
त्यानंतर.
विशेषतः नगर परिषद निवडणुकीतील वॉर्डनिहाय राजकीय समीकरणे यातून बदलण्याची शक्यता आहे. जामनेरची ही राजकीय हालचाल संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरली आहे. शंकर राजपूत यांच्या प्रवेशामुळे भाजपला मिळणारा फायदा, महाविकास आघाडीवर होणारा परिणाम आणि नगर परिषद निवडणुकीतील समीकरणं हे सर्व आगामी काही दिवसात स्पष्ट होणार आहे.